साहेब, कसं वाटलं आले तर? हायवे पासून कसं होतं साहेब?
नाही, हवेपासून छान आहे. थोडंसं आतल्या साईडला पण MIDC इथून टेकडावरनं खूप दिसते या, हे तर प्रत्यक्षात आहे.
बिलकुल साहेब, म्हणजे MIDCच्या ह्याच्यामध्येच आहे.
हो हो,
आणि बघायला गेलं हे भविष्याचे प्लॉट आहे.
आहे.
मी जे सांगतो की इथं हे असणार आहे, ते असणार आहे, तेच असणार आहे. मी हे सांगत नाही लाली पावडर लावून की काय असणार आहे तिथं.
प्रत्यक्षात इथनं बघा दिसत्यात कंपनी.
बरोबर बरोबर. साहेब, तुम्हाला इथं येऊन कसं वाटलं आणि किती मिनिटामध्ये आपण आलं हायवे पासून साहेब?
नाही नाही, हायवे पासून खूपच जवळ आहे आणि इथं फ्युचरमध्ये खूप सारी डेव्हलपमेंट होणार आहे.
बिलकुल MIDC परिसर साहेब. आपल्याला हे जे दिसतं हे MIDC परिसर आहे आणि हे प्लॉटचं लेआउट तुम्ही बघू शकता, हा रस्ता बघू शकता साहेब, रस्ता दाखवा, रस्ता बघू शकता. ड्रेनेज लाईन आलेली आहे आणि लाईटीचे खांब पण लवकरच येणार आहे आणि पाण्याची पण सोय केलेली आहे. सगळं काही इथंच आहे. मंडळी, नुसतं बघू नका, अहो खरेदी करायला या. या साईडला जे दाखवलेलं आहे, इथं जे सांगितलेलं आहे, हे सगळं काही आहे. आपले सत्तार भाई पण आलेले आहे. पण मंडळी बघायला गेलं सत्तार भाई, तुम्ही ह्या प्लॉटवर किती वेळ आले असेल?
ह्या प्लॉटवरती एक महिना झाला सुरुवात करून, तर मला येऊन 4 ते 5 चक्र झाल्या आता.
बिलकुल मंडळी,
तर आतापर्यंत मित्रांनो एक महिन्यामध्ये 10 प्लॉट बुकिंग झालेले आहेत.
बिलकुल बिलकुल बिलकुल. मंडळी इथं या, तुम्ही बघा आणि हा व्हिडिओ सोडायचा नाही. इकडे संपूर्ण माहिती असणार, पाहुणे मंडळी आलेली आहे, बरोबर ना? तर तुम्ही एक काम करायचं, व्हिडिओला सोडायचं नाही. नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटेला दाबा आणि इकडं जी माहिती आहे या प्लॉटची आत्ता तरी घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
मंडळी, मी कासिम शेख. तुम्ही ते बघतात म्हणजे जे बघतात तेच Pune Property Views चॅनल आहे. आणि हा जो प्लॉट तुम्ही बघतात हे प्लॉट आहे तुमच्यासाठी, तुमच्या नजरेमध्ये आहे. आणि ही ड्रेनेज लाईन बघा, रस्ता बघा, सगळं काय तुमच्या समोर दाखवलं गेलेलं आहे. काही चूक नाही व्हिडिओमध्ये किंवा काही खोटापणा नाहीये, कारण की आज आपल्या बरोबर सत्तार साहेब आहे आणि पाहुणे मंडळी सुद्धा आलेल्या आहे हे प्लॉट बघायला. आणि बघायला गेलं हे प्रत्यक्षात पुण्यामध्ये राहिलंच आहे, बरोबर ना? तर सत्तार भाई पासून आपण स्टार्ट करू. सत्तार साहेब, तुम्ही आज इथं आलेले आहे, म्हणजे किती वेळ झाले तुम्ही इथं आलेले?
मी 4 ते 5 वेळेस आलेलो आहे आणि विशेष करून हे माझे लातूरून मित्र आलेले आहेत, ह्यांनी प्रोजेक्ट बघण्यासाठी आलेले आहेत आणि आज आम्ही M8 वर आलेलो आहे आणि हा प्रोजेक्ट चौथा प्रोजेक्ट आहे. आता आम्ही दुसरा प्रोजेक्ट बघणार आहे आणखीन जाऊन. म्हणजे हे बघण्यासाठी आले, त्यांची इच्छा जी काही व्यक्त होईल ते आम्हाला ऑफिसला गेल्यानंतर सांगणार आहे.
बिलकुल साहेब, तुम्हाला कसं वाटतं इथं आलं तर? समाधान, शांती, सुकून असं वाटतं का नाही? झोपडपट्टीमधून निघायला पाहिजे का नाही लोकांनी?
नाही नाही, निघालं पाहिजे आणि अशा जागी येऊन मोकळ्या हवेमध्ये राहायला पाहिजे. MIDC काही दूर नाही आहे, म्हणजे भविष्यासाठी मुलांनाही जॉब्स वगैरे भेटू शकतात इथं सगळं काही.
बिलकुल बिलकुल. आणि साहेब, तुम्ही तर सिटीमध्येच असतात, तुमचं दुकान वगैरे सिटीमध्येच आहे, तर तुम्हाला काय वाटतं ह्या प्लॉटमध्ये झोपडपट्टीमधून निघायला पाहिजे का नाही?
हा मोकळा परिसर आहे, जीवनाला जगायचं आहे जास्त आणि जगण्याचं साधन म्हणलं तर आता सिटीमध्ये राहून काय रोगराई व्हायला लागलेली आहे आणि हे जरा मोकळं वातावरण आहे आणि कंपनी आहेत, कामाचा काय प्रॉब्लेम नाही आहे.
हा.
काम बघा, काम करणाऱ्याला काम भेटणारच, पण मोकळा परिसर आहे, वातावरण छान आहे.
इकडं काही टेन्शन नाही, 10 मजली बनवा.
आज सिटीमध्ये भरपूर गर्दी आहे, त्यामुळं
बिलकुल.
आहेत त्या गावामध्ये
नाही राहू वाटत.
राहू वाटतच नाही आणि वाटणार पण नाही साहेब, कारण की वातावरण दूषित झालेलं आहे
देवस्थान आहे तिथं, सिस्टम जास्त गावामध्ये सगळं
हो हो हो.
आणि माणूस त्या घरामध्ये 4 बाय 4च्या घरामध्ये राहिलं तर तिकडं आराम करू शकत नाही.
नाही नाही करू शकत.
एवढा त्रास, एवढा त्रास विचारू नका.
बरोबर.
अहो, कोणाचा बड्डे असला तर फटाकडे फोडतात, कोणाचा काय नेता आला तर सारखे नेताच येतच राहतात, त्यांची एक किरकिर असती बघायला गेलं.
हो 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 हो.
पण मंडळी, आपल्याला सगळ्यांना मात करायचं असलं तर आपल्याला इथं यायला लागणार आहे. मी म्हणूनच शाहिद भाईला इकडं आमंत्रण करतो.
जरूर जरूर जरूर.
शाहिद भाऊ, ह्या प्लॉटचे रेट वगैरे सगळं सांगा. ओके.
जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे मित्रांनो.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Pune Property Views चॅनलवरती. आणि आम्ही तुम्हाला जी माहिती आणि जी तुम्हाला हे सांगतो ते सर्व काही खरं आणि सत्य असतं. पुण्यापासून किती किलोमीटर आहे, पुण्याच्या किती जवळ आहे, MIDC किती लांब आहे आणि प्लॉट सोबत तुम्हाला काय काय भेटणार आहेत सुविधा, त्या सर्व ॲम्युनिटीज, कागदपत्रे, सर्वांची माहिती तुम्हाला आम्ही चॅनलच्या माध्यमातून तर देतोच, पण जे मंडळी आपल्या व्हिजिटसाठी येतात त्यांना स्वतः सर्व फाईल म्हणजे जुने सर्च रिपोर्ट्स, झोन सर्टिफिकेट, 7/12 सर्व काही त्यांना डॉक्युमेंट ऑफिस सरळ समोर समोर बघायला भेटतात आणि सोबत प्लॉटची संपूर्ण माहिती भेटती, त्यांची फ्युचरचीही माहिती भेटती की फ्युचरमध्ये इथं काय काय डेव्हलपमेंट होणार आहे, नाही होणार आहे.
शाहिद भाऊ, तुम्ही फ्युचरचं बोललं तर कवा झालाच विकास तर एका वर्षामध्ये कसं होऊ शकतो, या जागेचे भाव कसे होऊ शकतात? कारण की मी माझं जी नजर आहे त्या नजरने बघू राहिलं, हे इन्व्हेस्टमेंट प्लॉट म्हणून ओळखले जाणार आहे, बरोबर ना?
100% हे इन्व्हेस्टमेंट आणि 10 पटीने फास्ट डेव्हलपमेंट होऊन फास्ट आपल्याला जरी उद्या आज आपण आपल्या जे रिटायर लोक झालेले लोक असतात की बाबा कंपनीमधून रिटायर होतात, 5-6 लाख रुपये त्यांच्याकडे जमा असतात आणि ते जे ते पैसे तर काय त्यांना खूप काय पाय असतात, ते कुठे जातील आणि कुठं खर्च होतील याचा काही भरोसा नाही, किती दिवसात होतील याची काही गॅरंटी नाही आहे. पण आपल्या तुमच्यासाठी आम्ही हे इथं घेऊन आलेलो आहे. फक्त 1 गुंठा जागेसाठी 1 लाख रुपये डाऊन पेमेंट करून 5,000 रुपयाचा तुम्ही सुलभ हप्ता भरून 2 ते 3 वर्षामध्ये हे जागेचे मालक तुम्ही स्वतः बनू शकता. आणि त्या वेळेस इथली जी डेव्हलपमेंट असणार आहे 100% प्लॉटचे रेट हे डबल टिबल झालेले असणार आहे. आणि त्या टायमाला
आणि शाहिद भाई, विशेष करून जो गव्हर्नमेंट सर्व्हिस असेल किंवा कंपनीमध्ये काम करत असेल त्याची आज सर्व्हिस संपल्यानंतर त्याला किती 40 ते 50 लाख रुपये पेन्शन भेटणार आहे
बरोबर
हो हो.
जास्तीत जास्त. आज इथं आज भविष्यामध्ये 1 गुंठा जरी जागा करून ठेवला त्याचं रिटायरमेंट होजेपर्यंत ते 50 लाखाची जागा होणार आहे.
50चे आरामशीर आहे, आरामशीर आहे, आरामशीर.
होणार आहे, हा होणार आहे,
त्याचे पेन्शन इथं होणार आहे.
हो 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 हो,
बरोबर आहे. पण आयुष्य हे कधी संपेल याची
गॅरंटी
गॅरंटी नसते.
गॅरंटी नाहीये. पण आपण आपल्या भविष्यासाठी, आपल्या परिवाराच्या भवितव्यासाठी 100% पुण्याच्या जवळ 1 गुंठा जागा तरी घेऊन ठेवणं गरजेचं आहे. आणि माझी विनंती सर्व सबस्क्रायबर आणि आपले जे व्ह्युअर्स आहेत, जे आपल्याला बघत आहेत, सर्वांना हीच विनंती आहे की 1 गुंठा जागा तरी आपण आपल्या भविष्यासाठी पुणे नगर रोड, शिक्रापूर या MIDC सारख्या परिसरामध्ये घेणे गरजेचं आहे.
शाहिद भाई, बरं ह्याचा रेट काय ठेवलेले?
याचा रेट जो आहे 1000 स्क्वेअर फूटचा 4 लाख रुपये आणि 30,000 रुपये जे आहे ते पेपर खर्च आहे, खरेदी खर्च. म्हणजे 1 गुंठा जागा तुम्हाला 4,30,000ला भेटणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला जर EMIवर घेणार असाल तर तुम्हाला 1 लाख रुपये डाऊन पेमेंट करून 30,000 रुपये खरेदी खर्च द्यायचा आहे आणि 5 ते 10,000 रुपये 2 वर्षामध्ये साठी तुम्हाला 0% व्याजदराने EMI भरायचा आहे. तर आता आपल्याबरोबर साहेब आज आलेले आहेत.
साहेब मी प्रश्न विचार, हा साहेब आलेले आहे, साहेबांना एक प्रश्न आहे. साहेब तुम्ही कॅश घेणार का EMI वर घेणार, कसं तुमचं काय प्लॅन काय आहे?
EMI वरच घेणार.
हा, तुम्हाला कसं वाटतं, एक साधा सामान्य माणूस घेऊ शकतोय, हप्ता वगैरे पण आरामशीर फेडू शकतो.
घेऊ शकतो, घेऊ शकतो, घेऊ शकतो,
आणि शिवाय बघायला गेलं तुम्ही 50% पण डाऊन पेमेंट केलं तर तुम्हाला ताबा भेटतो, तुम्ही लगेच ताबडतोब घर बांधू शकतात.
फिरू शकतो. हो हो
आणि इकडं तुम्ही जे बघितलं बोरवेल वगैरे कनेक्शन वगैरे दिलेलं आहे, पाण्याचे लाईटीचे खांब काय आत्ता लगेच ते खांब आणू शकतात आणि DP इथं आलेली आहे, खांब पण समोरच दिसत आहे आपल्याला.
हो हो.
म्हणजे अजून काय तुम्हाला एक काय बोलायचं आहे?
नाही नाही, ह्याच्याबद्दल जागेबद्दल तर काय बोलायचं नाही. जागा एकदम छान आहे आणि हे आम्ही घेणारच, 101% घेणार.
बिलकुल बिलकुल. आणि साहेब तुम्ही सांगा काय वाटतं तुम्हाला या जागेबद्दल?
जागा तरी चांगलंच आहे, पण ही स्कीम तरी कोणी सोडली नाही पाहिजे की बाबा असा इतका सुलभ योजना ही कुठलीच नसते आणि 0% हे व्याज वगैरे तरी कोणच देत नसतं.
कारण आम्ही इतके पॉइंट बघितलेत की लाईटचे खांब कुठं दिसत नाही. तर ऑलरेडी आज जर विचार केला तर आमच्या फ्लॅटच्या बाजूला मोठी लाईन गेलेली आहे
लाईटीचं कनेक्शन आहे, बाजूला लोकवस्ती आहे.
आणि सर्वसाधारण आम्ही एवढे फ्लॅट जर बघितलेले आहेत तर आता जर विचार केला तर 2 किलोमीटर लाईन असते. आज जर मी इथं उभा राहिलो तर असा जर कॅमेरा जर फिरवला तर एक 30-40 फुटावर लाईन आलेले आहे. म्हणजे ऑलरेडी आम्ही कनेक्शन लाईटचं घेऊ शकतो, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
100% तुम्हाला तुमच्या प्लॉटपर्यंत लाईटीचं कनेक्शन देणं, पाण्याचं कनेक्शन देणं, तुम्हाला तुमचा सातबारा देणं, संमतीपत्र देणं, सर्व कागदपत्र देणं, हे सर्व जिम्मेदारी आमची आहे.
जरूर जरूर जरूर,
तुमची फक्त एवढीच जिम्मेदारी आहे की जे तुम्ही डाऊन पेमेंट करणार आहात आणि जे EMI भरणार आहात तो रेग्युलर भरा, मागे पुढे करू नका.
बरोबर बरोबर.
लवकरात लवकर हे क्लिअर करण्याचा प्रयत्न करा.
बरं, आता हे जे EMI भरायचे त्याचं 0% व्याज आहे का कसं काय?
0% व्याज आहे, 1 रुपयाही तुम्हाला व्याज नाही आहे.
ठीक,
पण जर तुम्ही महिने रखडवले तर 100% 3 महिन्यानंतर, 3 महिन्यापर्यंत आम्ही फायनान्शियल इश्यू असेल, घरामध्ये काही प्रोग्राम असेल, हॉस्पिटलचं काही प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी तुम्हाला 3 महिने हे आम्ही सूट दिलेली आहे.
बराबर बराबर, बर बर
जर त्याच्यापेक्षा जास्त केलं तर ते दर महिन्याला तुम्हाला पेनल्टी लागेल.
बराबर. आता आम्ही तुम्हाला डाऊन पेमेंट 1च लाख रुपये करायचे.
1 लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं रजिस्ट्रेशनच्या दिवशी.
आता सध्याला तुम्ही प्लॉट नंबर बुक करायचा आहे 10,000 रुपये देऊन एका गुंठ्यासाठी, तेवढे देऊन तुम्ही बुक करायचं आहे.
हो हो हो
रजिस्ट्रेशनच्या दिवशी 1 लाख रुपये चेकनी आणि 30,000 रुपये कॅश तुम्हाला द्यायचे आहे.
हो
आणि जर तुमची काही शंका असेल की तुमचा सातबारा येणार नाही किंवा तुम्हाला कागदपत्रे भेटणार नाही, तर तुम्ही सातबारा तुमचा बघून EMI start करू शकता.
हो हां,
Okay sir.
Sattar भाई,
बिलकुल. आम्ही याच्या अगोदर पूर्वीला मी प्लॉट घेतलेले आहे, ते असाच व्हिडिओ बघून आला होता. यांच्याकडून 5-10 गुंठे जागा घेतलेली आहे आणि सातबारा पण माझा ऑलरेडी झालेला आहे. माझ्या मुलीला पण एक गुंठा दिलेला आहे. माझ्या नातेवाईक भरपूर 2-4 नातेवाईक बसविलेले आहेत. तर सगळ्याचे ऑनलाईन सातबारा झालेले आहे. EMI regular चालू आहे. आणि आता आमचे डॉक्टर साहेब आहेत, हे माझे मित्र आहेत, आता लातूरून आलेले आहेत. ह्यांनी पण असेच व्हिडिओ बघून आलेले आहेत आणि ह्यांनी पण बुकिंग घेणार आहेत.
100% लोक येतच आहेत, बुकिंग करणारच आहे आणि घेणारच आहे. तुम्ही कधी येणार आहे हे ठरवा, कारण की तुमचं जर ठरवणं उशीर झाला तर 100% हे प्लॉट राहणार नाहीये.
तर संपून जाईल.
कारण की तुम्ही 3.5 लाखापासून आम्हाला बघत असाल की सणसवाडीमध्ये 3,50,000 रुपये गुंठ्याला जागा होती, आज तिथं 7 लाख रुपये गुंठा जागा चालू आहे. आणि आपण तिथून 15 किलोमीटर पुढे येऊन त्याच रेटमध्ये तुम्हाला प्लॉट आणलेला आहे. तर संधी सोडू नका मित्रांनो, नक्की व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, डिटेल्स घ्या, माहिती घ्या. काही बी प्रश्न असतील, काही बी क्वेरीज असतील तर तुम्ही 100% आम्हाला संपर्क करू शकता. तर भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र,
जय जय
जय
जय जय पुणे.
पुणे.
जय पुणे.